नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे Vaishali fashion मध्ये. आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. ब्लाऊजवरून माप घेऊन कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची ते बघूया. तर मी इथं एक ब्लाऊज घेतलेला आहे. ब्लाऊजचं माप घेताना पाठीमागच्या साईडने उंची मोजायची आहे. तर आपण उंची मोजून घेऊया. मी इथे मापे लिहून घेणार नाही, लगेचच कटिंग करणार आहे. शोल्डरच्या शिलाईपासून ते शेवटपर्यंत बघायचं. 13 इंच उंची आलेली आहे. त्याच्यानंतर तेथेच आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं माप मिळतं. 9.5 पाठीमागचा गळा आहे. आपण इथं ब्लाऊजची छाती बघूया. तर इथे व्यवस्थित असं करायचं आहे ही शिलाई. त्याच्यानंतर इथून टेप धरायची इथंपर्यंत. तर 8.5 आलेला आहे छातीचा चौथा भाग, म्हणजे छाती आहे 34 इंचाची छाती आहे. त्याच्यानंतर शोल्डरच्या इथून असं मुंड्याचं माप किती आहे बघायचं आहे. तर हे 5.5 येत आहे. तर याचा आपण शोल्डर किती येते बघूया. तर शोल्डर आलेला आहे 10. 10च्या निम्म करून 5 इंचाचा शोल्डर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कटोरी आहे 5.5. तर आपण ब्लाऊजची मापं टाकून घेऊया इथं पेपरवरती. तर उंची आलेली होती 13, त्याच्यात 1 इंच वाढवून 14 इंच उंची घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं छाती आलेली आहे 8.5, तर त्याच्यात आपण 1.5 इंच वाढवायचं आहे. तर 10ची छातीची घडी. तर असा आपण एक चौकोन आखून घ्यायचा आहे.
तर आपण याचा पुढील गळा मोजलेला नाही, तर पुढील गळ्याची उंची बघूया किती आहे. तर पुढील गळ्याची उंची याची येत आहे 6 इंच. हे असं चेक करायचं, 6 इंच पुढील गळा येत आहे. तर आपण इथं गळा रुंदी 2.25 घेणार आहे आणि इथं पुढील गळ्याचं माप टाकूया 6 इंचावरती आणि असं चौकोन आखून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शोल्डर आपलं 10 आलेलं होतं, तर आपण इथं 5 इंच शोल्डर घेतलेला आहे. आपला मुंढा आलेला होता इथं 5.5 इंच, तर इथं आपण 5.5 इंच मुंढा घेतलेला आहे. त्याच्यानंतर असा बॉक्स आखून घ्यायचा आहे. पाठीमागच्या मुंड्यासाठी 1.25 इंच, समोरच्या मुंड्यासाठी 0.75 इंच. तर गळ्याला आकार देऊन घेऊया. त्याच्यानंतर इथं आपल्याला कंबर घेर टाकायचा आहे. तर आपण कंबर घेर मोजायचा आहे. तर कंबर घेर मोजताना असं गोलाकार पद्धतीत मोजायचं आहे. इथंपर्यंत मोजायचं आहे. हे आयपट्टीचं मोजायचं नाही. तर इथंपर्यंत 25 आलेलं आहे. 25चा चौथा भाग येतोय 6.25.
त्याच्या पुढं आपल्याला पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच, त्याच्या पुढे शिलाईसाठी 1.5 इंच आणि अशी ही लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन पाठीमागच्या भागामध्ये कट करायची आहे. त्याच्यानंतर ही लाईन समोरच्या भागामध्ये कट करायची आहे, ही लाईन पाठीमागच्या भागामध्ये कट करायची आहे. तर आता आपण क्रॉसपट्टी 3.5 इंच घेणार आहे इथे आणि इथे 1 इंचावरती आपल्याला शेप देण्यासाठी खून करून घेऊया. इथे 2.5 इंच आणि अशी लाईन आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला शेप द्यायला व्यवस्थित जमतं. तर असा ह्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कटोरी आलेली होती ह्याची किती, 5.5. तर आपण इथे 5.5 कटोरीचं माप टाकायचं आहे. मुंढ्यामधून 2.5 इंचावरती खून करायचे आहे आणि गळ्यामधून 1 इंचावरती खून करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा कटोरीचा असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. पाठीमागचा मुंडा आधी कट करूया आणि इथं नुसते असं थोडं कट करायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही भाग सेपरेट करण्याआधी आपण इथं एक असं खून करूया, म्हणजे आपल्याला तो भाग पाठीमागच्या इथे कट करायचा आहे. आता आपण दोन्ही भाग सेपरेट करूया.
गळा कट करून घेऊया. ही कटोरी आपल्याला नंतर वाढवायची आहे. हा आतल्या मुंड्याचा आकार आहे, समोरच्या मुंड्याचा आकार आहे हा. तो कट करून घेऊया. त्याच्यानंतर पाठीमागच्या भागाचा आपल्याला गळा उंची टाकायची आहे आणि इथला एक्स्ट्राचा हा भाग पाठीमागच्या भागातला कट करायचा आहे. पाठीमागील गळा होता 9.5 इंच, तर आपण इथं 9.5 इंचावरती एक खूण करून घेऊया आणि असा 2.25चा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आपण समोरच्या गळ्यामध्ये 2.25 इंच गळा रुंदी घेतलेली, पाठीमागच्या गळ्यामध्ये पण 2.25च घ्यायचा आहे. आता मी गळा कट करणार आहे. मी या ब्लाऊजमध्ये गळा चौकोनी ठेवत आहे, त्याच्यामुळे मी ह्या चौकोनीच कट करत आहे. तर ही आपली ब्लाऊजची कटिंग आहे. आपण कटोरी वाढवून घेऊया. तर आधीची कटोरी निघालेली होती ती अशी ह्याच्यावरती आखून घ्यायची आहे कटोरी. तर आपण इथे वाढवणार आहोत अर्धा इंच शिलाईसाठी आणि इकडं आपण टक्ससाठी 1.5 इंच घेणार आहे आणि इकडे 1.75 घेणार आहे. हे शिलाईमध्ये जातं त्याच्यामुळे. आणि ही आपली 4.5 इंचावरती ही लाईन आहे, तर इथून आपल्याला 4.5 इंचावरती लाईन आखून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे थोडं 0.25 इंच वरती वाढवायचं आहे आणि इथून असा शेप देऊन घ्यायचा आहे याला कटोरीला.
आता आपण कटोरी कट करूया. आपली कटोरी वाढवून झालेली आहे. तर आपण बाहीची उंची बघूया. बाही कटिंग करण्यासाठी आपण बाहीची ह्या उंची बघूया. तर ह्या बाहीची उंची आहे 8.5 इंच. तर मला इथं बाहीची उंची 5 इंच ठेवायची आहे. छातीचा चौथा भाग आलेला होता 8.5. तर आपण 1.5 इंच वाढवले म्हणून इथे 8 इंच घ्यायचं आहे. 2 इंच वाढवलं असतं तर पूर्ण 8.5 घ्यावं लागलं असतं. तर 5 इंचाची बाही घ्यायची आहे, त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून 6 इंच इथं आखून 6 इंचावरती खून करून असा चौकोन आखून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा भाग आपण कट करूया. तर आपण इथे आता इथे मुंडा खोलीसाठी माप टाकून घेऊया. तर आपण इथे 2.5 इंचावरती एक खून करायची आहे. त्याच्यानंतर आपण 1.5 इंच वाढवलेलं होतं, त्याच्यासाठी आपण अशी एक सरळ 1.5 इंचापर्यंत लाईन आखायची आहे. तिथून इकडे अशी तिरकी लाईन आखायची आहे आणि आपल्याला शेप व्यवस्थित देता यावा, आकार व्यवस्थित देता यावा त्यासाठी असं इथं याचा मध्य करायचा आहे. आणि त्याच्या ते मध्य केला आहे त्याच्या पण असं निम्म करायचं आहे. त्याच्यानंतर इथून 1 इंचापासून वर आपल्याला आकार देण्यासाठी सुरुवात करायची आहे. इथे आपल्याला 0.75 इंच घ्यायचा आहे, इथे अर्धा इंच घ्यायचा आहे.
तर इथे हे पाठीमागच्या मुंड्यासाठी आहे, तर इथून असं आकार असा द्यायचा आहे. त्याच्यानंतर आतल्या मुंड्यासाठी आकार देताना हा आपण मध्य काढलेला आहे, तर त्याच्या असं आपण ह्या रेषेच्या असं मधून बरोबर ह्या अर्ध्या इंचावरून असं इकडं मिळवायचं आहे. आपला आकार एकदम व्यवस्थित येतोय. तर आपण या ब्लाऊजचा दंडघेर बघूया. तर असा दंडघेर आहे 5.5, त्याच्यात आपल्याला 1.5 इंच शिलाईसाठी घ्यायचं आहे आणि इथून अशी लाईन आखून घ्यायची आहे. आपण आता हे आधी कट करूया. पाठीमागच्या मुंड्याचा आकार आधी आपल्याला कट करायचा आहे. अशी कटिंग केल्यानंतर आपल्याला बाहीमध्ये फुगा येत नाही, चुन्यासुद्धा पडत नाहीत. इथे समोरच्या मुंड्यासाठी कटिंग करायची आहे ही. हे बघा, अशी कटिंग केली का बाहीला फुगा येत नाही. तर आपण इथे बघणार आहोत आता ही पेपर कटिंग ब्लाऊज पीसावर ठेवून कशी कटिंग करायची. मी इथे 2 ब्लाऊज पीस एकाच वेळेला कट करणार आहे. तर हे 2 ब्लाऊज पीस आहेत आणि हे अस्तर आहे. तर आपण आधी अस्तरची कटिंग करूया. तर अस्तर आपण दोन्ही एकावर एक ठेवून घेणार आहे. असं हे व्यवस्थित एकदम ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पेपर कटिंग घ्यायची आहे. पाठीमागचा भाग इथे अस्तरची बंद बाजू आहे, इथे पाठीमागचा भाग ठेवायचा. तर आपण हे आता आखून घेऊया. तर इथे आपलं शोल्डर उतरू नये याच्यासाठी इथं आपलं बरोबर 2.25 आहे का हे चेक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथून असं आखून घ्यायचं आहे, नाहीतर गळा इथं पसरतो आणि शोल्डर उतरतात.
आपण हा पाठीमागचा भाग आधी कटिंग करून घेऊया. इथे मी गळ्याला पायपिंग लावणार नाही, लेस लावणार आहे. त्याच्यासाठी मी इथे थोडंसं एक्स्ट्रा हे कट केलेलं आहे. त्याच्यानंतर हा भाग इथे ठेवून आखून घ्यायचा आहे. हा भाग ठेवताना पण असा क्रॉसमध्ये ठेवायचा नाही, असाच ठेवायचा, असा आखून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कटोरी ठेवायची आहे. तर कटोरी आपण इथे ठेवूया आणि आपली बाही इथे व्यवस्थित बसते का आपण बघूया. तर आपली बाही इथे बसते व्यवस्थित. तर आपण ही कटोरी इथे आखून घेऊया. कटोरी ठेवताना अशी तिरकी ठेवायची. आता आपण आखून घेऊया. कटोरी सरळ कधी ठेवायची नाही, तिरकी ठेवायची. त्याच्यानंतर आपण इथे हे क्रॉसपट्टी, हा थोडा भाग मागे पुढे झालेला आहे, तर आपण क्रॉसपट्टी नंतर काढूया.
ही आता आपण इथे आखून घ्यायची आहे. व्यवस्थित ठेवून अशी व्यवस्थित आखून घ्यायची आहे. तर आपण बाहीची कटिंग करूया आता. हा आपला एक्स्ट्राचा कपडा आहे. हे आपली बाहीची कटिंग झालेली आहे. तर आपल्या क्रॉस पट्ट्या राहिलेल्या आहेत, त्या आपण इथे कट करायच्यात या कपड्यामध्ये. हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं एकावर एक. आणि ही क्रॉस पट्टी अशी आपल्याला त्या आखून घ्यायचं आहे. इथे थोडी एक्स्ट्रा क्रॉस पट्टी ते कट करायची आहे, आपल्याला कमी पडू नये म्हणून. आता हे कटिंग करून घेऊया आपण. तर आपण हे आता वेगवेगळे अस्तर करून घेऊया आणि आपण आता ब्लाऊज पीस कट करणार आहे.
ब्लाऊज पीस कट करताना एक एकच ब्लाऊज पीस कट करायचा आहे. ब्लाऊज पीसाचा कपडा एकावर एक ठेवून कट करता येत नाही, ब्लाऊज पीस सरकतो, त्याच्यामुळे आपल्याला एक एकच ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. आपण अस्तर कटिंग करून घेतला तर याच पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस असा कट करून घ्यायचा आहे. दोन्ही ब्लाऊज पीस कटिंग करून झालेले आहेत. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.